ॐ प्रथमं शैलपुत्री च, द्वितीयं ब्रह्मचारिणीं, तृतीयं चंद्रघंटेति, कुष्मांडेति चतुर्थकं, पंचमं स्कंदमातेति, षष्ठं कात्यायनीति च, सप्तमं कालरात्रेति, महागौरीति चाष्टमं, नवमं सिद्धिदात्री च नवदुर्गा प्रकीर्तितः। उक्तानि जानि नामानि ब्रह्मण्येव महात्मना। ॐ। आई तुझ्या ग चरणी आभाळ धरणी येऊन विसावले, देवादिकांचे संकट जाये गहरुनी तुझ्याच कृपेमुळे. नाद झंकार तू, सारा संसार तू, नाद झंकार तू, सारा संसार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे. आई जगदंबे तू तपस्विनी, आई जगदंबे तू ओजस्विनी, आई जगदंबे तेज तेजस्विनी, आई जगदंबे. जगदंबे आई जगदंबे आशेच अंकुर दे. आई जगदंबे, आई जगदंबे तुझी छाया निरंतर दे. आई जगदंबे तू महेश्वरी, आई जगदंबे तू परमेश्वरी, आई जगदंबे दुर्ग दुर्गेश्वरी, आई जगदंबे. घट घालू किती, वाट पाहू किती, लाट मायेची होऊन ये. कणाकणात तू, मना मनात तू, जीवा शिवात तू अंबे. धावा ऐकून भक्ताचा आई हाकेला धावून ये. ओढ साठली डोळ्यात, मन भेटीला आतुर हे. तुला पाहू किती, गुण गाऊ किती, तुला पाहू किती, गुण गाऊ किती, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे. आई जगदंबे तू तपस्विनी, आई जगदंबे तू ओजस्विनी, आई जगदंबे तू तेजस्विनी, आई जगदंबे. आई जगदंबे, आई जगदंबे मायेची मखमल दे. आई जगदंबे, आई जगदंबे दयेची दरवळ दे. आई जगदंबे तू महेश्वरी, आई जगदंबे तू परमेश्वरी, आई जगदंबे दुर्ग दुर्गेश्वरी, आई जगदंबे.